एक गोड नातं. मुलगी आणि बाबा यांचं नातं कधी कधी वाटतं देवाने हे नातं कशासाठी बनवलं? माहेरी मुलीला पाठीवर हात ठेवून आधार देण्यासाठी, घरातलं प्रत्येक नातं फुलांच्या हारात ओवण्यासाठी, घरात आनंद पसरविण्यासाठी की गळ्यात पडून हट्ट करण्यासाठी? खरं तर हे नातं म्हणजे घरपण होय. हसतं खेळतं घर हवं असेल तर प्रत्येक घरात एक तरी मुलगी हवीच. बाबांना मन मोकळं खुलं करण्यास देवाने दिलेली ही खूप सुंदर देण होय. शिस्त लावणार, चुकांकडे दुर्लक्ष करणार, प्रत्येक वेळी हो हो तुझंच बरोबर म्हणणार, आईविरुद्ध मुलीची बाजू मांडणारं व तिला आईपेक्षा मोठेपणा देणारं नातं म्हणजे बाबा. कधी कधी वाटतं हक्क काय असतं आणि तो कसा गाजवावा हे सिद्ध करणारं न्यायालय म्हणजे बाबा. माझ्यासाठी हे करून आण असं हक्काने सांगणारं नातं म्हणजे बाबा. एका लेकीचे बाबा होणे आणि बाबांचं काळीज असणारी लेक होणं हे फक्त त्या बाप-लेकीच्या नात्यालाच ठाऊक असतं. स्वतःच्या मनातल्या इच्छा सांगून माझी अशी इच्छा आहे, असं करायचं का? एवढं करशील ना? बाई हे तुझ्या हातचं करून आणशील का? चुपचाप कर हां, तुझ्या आईला पण नको सांगू. आपल्या दोघात ही गोष्ट राहू दे. तुझंच बरोबर आहे असं विश्वासाचं व्यासपीठ लेक या नात्यात कसं गाजतं हे फक्त एका लेकीच्या वडिलांनाच माहीत असतं. कारण माझे हे चुकलं, मी असं करायला नको होतं हे कबूल केलं जातं तेही फक्त आणि फक्त मुलीसमोरच. जिभेचे चोचले हक्काने पूर्ण करून घेता येणारं स्वयंपाकघर या एका अपेक्षेव्यतिरिक्त तो कुठलीच मागणी आपल्या मुलीकडे करत नाही. उलट तिच्या इवल्याशा हातांनी लावलेल्या दिवाळीच्या उटण्यापासून घातलेली अंघोळ ती सासरी गेल्यावर कायम लक्षात ठेवतो. तिच्या हातात 100ची नोट वर्षानुवर्षं कशी देता येईल याची रोज तो वाट बघत असतो. पूर्वी लोक म्हणायचे, पहिली बेटी म्हणजे धनाची पेटी. कारण लेक काहीच करत नसली, काहीच देत नसली तरी बाबांच्या काळजाचा तुकडा असते. जगातील सगळं ऐश्वर्य, सुख देणारी प्रत्येक गोष्ट त्याला तिच्यापुढे फिकी वाटायला लागते. तिची चाहूल, तिचा आवाज, तिची भेट, तिने भरवलेला पहिला घास त्याच्याकरिता सर्वात मोठं धन असतं. खरं तर सासरी गेल्यावर मुली संसार आणि सासरची कर्तव्य करण्यातच माहेर जपत असतात. तिच्यासाठी माहेर म्हणजे दुय्यम स्थान जरी वाटत असलं तरी तिच्या कृतीतून ते कधीच ठरवलं जात नाही.
कारण आई आणि वडील हे तिच्यासाठी तिचं जग असतात. मुलीच्या डोळ्यात कधीही अश्रू येणार नाही, तिला कायम खुश ठेवण्यासाठी आपल्या चेहऱ्यावर नेहमी आनंद दाखवत दारात तिच्या पुढच्या फेरीसाठी उंबरठ्यावर स्वागतासाठी सज्ज असतं ते फक्त आणि फक्त एका बाबांचं काळीज.